यो बा इकडे पारला.
अरे प्याला विलाव काय?
उमरे आला इकडून उमर घेऊन तावराला.
ना उमरे पण आली.
ही उमरे आले टोप घेऊन आता. हो देखो मोहेश मोहेश शेठ का.
घेत नाही जाण ग पेटवायला ग, घेत नाही जाण ग पेटवायला.
आहा.
घेऊन.
तर नमस्कार मंडळी, आपला खूप दिवसातला ब्लॉग येत नव्हता. आता फायनली आम्ही चाललो पार्टीला आणि थोडा इश्यू झाला होता आपला मोबाईलचा कॅमेरा जरा खराब झाला होता, त्याच्यामुळे आपण काय ब्लॉग काढलं नाही. आता गावठी कोंबड्या कापले आपण आणि गावठी कोंबड्या घेऊन चालू आम्ही नदीवर जेवण बनवायला. गँग सगळी जमलेली आहे, तुम्ही बघू शकता. तो रोहित पालाला.
आता जमल्या जो फिरला बोलतो मी घेणार नाही बोलतो त्या वेअर हाऊस त्याचा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, त्याचा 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 प्रश्न आहे.
वेअर हाऊस नाही रे बाबा.
इकडे आणि बनवून घेतला
अरे तो बोलतो आता आता काय करतो, समृद्धी जमत
रोहित भांड्या का नसेल माहीत तरी माहीत करतो, रोहित भांड्या येतो. चला सगळा घेऊन आलो आपला. आपले करेन चटणी वाटण बिटण तर सगळं बनवून ठेवलंय. आता फक्त जाऊन नदीवर फक्त भाजी बनवायची बस, बाकी काय नाही. दाखवतो पुढे गेल्यावर.
अरे भावांनो, आम्ही चाललो नदीवर आता.
यो भावी शेटचा घर जा, गाडी बिडी घेऊन ये मस्त. भाव्या टोप भाव्या टोप आणा का? टोप आण, माचीस घे ना पाट्यान
हा बाया अंडी पण घेऊन ये. भाजी 2 किलो भरले.
भाजी नाही, एक 1.25 किलो असेल. तू टोप आण पक्का, पण मोठा नको आणू. या बाई याच्यापेक्षा थोडा मोठा आण, याच्यापेक्षा
ह्यो टॉप मोठा आहे यावरा.
हो, थंड बिंड घ्यायची का नाही?
दोन दोन. अरे काय चल तो घरी, तोच एक बस झाला. चल
ए कॅम्प पण घे तुझा.
भाव्या बल आण बघ पटकीने तू. चल चला बस चल रे.
डायरेक्ट नदीवर आता, डायरेक्ट ऑन फायर नाही, डायरेक्ट काम फिनिश. तीन तिकडा काम बिगडा.
तिकडे काम बिगडायचे कधीतरी अंगाशी आल्यावर समजेल लई कुठं जाताना फिरायला.
हे आमचे तीन मित्र तर नद्यांच्या चाललं त्या गाव मेंढ्या मेंढ्या एखाद हेडल बसल्या मग काय करशील? हा सांग सांग. ए ये येड
असं असं काही बोलू नको. एक मजा करतो आम्ही.
असं काय
रविवार आहे. कॉमरा आम्हाला भेटला होता एक ठिकाणच्या, आम्ही डायरेक्ट गोंदीत धरून आणला होता त्याला.
काय मोठा थायला आणला होता.
त्याला 2 दिवस खाला दिला, तिसऱ्या दिवशी लगेच पेटी मारली त्याने.
आता म्हणजे काल शनिवार होता म्हणून वाट बघले. 2 दिवस ठेवला ना तुला दारात ना तिथं झोपत नव्हतं. कोंबडा गायब झाला का आहे का नाही? पण नाही पोरांना जमत दिलं नाही ना.
चला ना ते चला
ठेव ना खाली जर का काय काय ठेव ना खाली.
बरं नाही
लोकेशन वर आलेले आहेत आपण. इकडे यांचे आले आले लगेच भांडणं चालू झाली.
ही निवड अर्धच आहे घ्यायला नको जरा हातामध्ये काय जरा तोराबाचं काम करा, बायकोन झालं बरोबर करेल.
चला <laughs> जाऊ दे, आपले लोकेशन भारी आहे. घाण नका करू रे, नाही तर बोलेल एका तुम्हीच जाता आणि तुम्हीच घाण करता. कोणीच नाही हो रातच्या आला. खोक नको करू, बोलो कोण अड्डायला लागला.
मी बोलू का?
मिनी ब्लॉग
इथे सगळं लावायचे, लाईट बीट लावायचे आपल्याला. इथे बघा तुम्ही किती कालोख आहे पूर्ण सगळीकडं. इथे लाईट बीट मस्त लावून आणि मग भाजी बांधते.
वायरमॅन बोलवलंय आम्ही. काय सांगणार?
हे वल बघता का तुम्ही? बघायचं जरा कोणी असेल तर लगीन करायचे अंदा. असलंय हो, किती लगीन करायचे बोललो ते. हा पट्टी झालं. आता भाजी तर बनवायची म्हणजे फाट्या तर गावसाला लागतील आपल्याला. अरे इथं वहीच्या गावच्या घेतल्या खाली बघ हो. इथं बिल्लाशी ना.
ठीक आहे, तो बघ तो.
हे इसा इसा का? हा नाही. तो बघा, तो पण येरावला बघा. सगळ्यांनी एर लागले. आणि एर लावणारा कोण आहे? सुनील जोशी. यो बा इकडे पारला.
अरे प्याला विलाव काय?
अख्खी बँड वागली, काय गरज आहे?
तिला ब्लॉग घे.
तर लाईट व्यवस्था पण चालू आहे आपल्या इकडे, बघू शकता. भावेश शेलके,
बरोबर बरोबर.
Bhavesh Shelke on fire.
येड्याची जागा तिथं सगळे.
Rohit शेटनी मी पिलीत घेतलाय. लाव ना, टाक उरून तो बल सगळा. सोय आम्ही करताना सोय करणार म्हणजे आमचा एकच भावेश शेट आहे. सगळे काय काय पाहिजे तरी वस्तू थैल्यातल्या निघते.
तर आता नदी पण आटले, नदी पण आटल्या आता काय.
फक्त बॉलचा ह्या पाहिजे का त्या निघला थैल्यातल्या.
तर कालचा पिद्दा घेऊन यावा पुढे. डॉरेमॉनचा पाहिला का?
हा डॉरीमानचा दरवाजा आहे तो. हे बाय
हो, तुझा तिथे फटाफट का उद्या?
या बा वायरी बिरी किती
फाट्या तुम्ही काय फाट्या जमा करायला आणले का म्हणा? फाट्या फाट्या म्हणा जमा करायला सांगता. काय घरी काम नाही करत तुम्ही, मला फाट्या जमा करायला सांगता म्हणजे काय आहे का नाही?
बघ बघ.
चल एवढ्या फाट्या जमा कर.
तिथे बसून राह, राह बसून तिथे, राह बसून तिथे.
आयता गावाला ते.
रोहित शेट तुला काय बोलायचे?
नाही, त्याला बसून राह, त्याला काही काम नका लावू त्याला.
कोणचा पोरे आहे तो?
काय नाही बोलायला, जाऊ दे मी.
बोलल्यावर कोण दिसताय?
राग येतो.
जर बदल जा, तू बस जा.
आमची काम.
भाऊ तुम्ही पार्टी करायला येताय तर बरोबर आहे, पण जरा घाण नका ना करीत जाऊ. जरा इथे व्यवस्थित इथं टाकीत जा. भले झाला आहे बघा कसं टाकून दिला सगळीकडे. तुम्ही येता पार्टी करता ठीक आहे, पण अशी घाण करू नका ना.
तर तू उचल दे भविष्य केला ना.
काडा किती घेतला पण? अक्कडा टाकीत घेतलाय. त्या जास्त मराठी करायला गेला ना मग येई
करू कुठे आहे रा?
येई नाही जास्त मराठी आम्हाला.
येलो घेऊन ना करेन दोन मला.
आकडा टाकीत घेतलाय बघा बाहेर. म्हणजे डायरेक्ट लाईट का रे? एकच करायची का दोनच लावतो? भले एक लावजा. हा
दोन लावायचे. एक पातळ गाडी बघ ना आपल्या.
का रे?
आकडा बाला.
यो कसा इकडं पुढे थांब ना. येईल चल टाकता भाव्या, भाव्या येल टाकता. फुटले डोकर, टोकर फुटले घे ना. या भाषा टाक ना. हा ये घे बसल.
यमनची केबल माझोली.
पैसा बघ किती झालाय पर हे बघ.
अरे 100-200 रुपयात काय होणार आहे?
<laughs> ऍपलला लागले कामाला तर कशी आडी आता लगीन करायचे ना अंदा.
नाही, 500 रुपये कुठं?
<laughs> पप्पाची बोलायला का कामाला नाही तर पोर कशी देईल कोणी?
ऍपल म्हणजे का बायकोला तर सफरचंदच देऊन देईल काय?
उमरे आलाय कोण उमर घेऊन तावराला.
ना उमरे पण आली.
ही उमरे आले टोप घेऊन आता.
काय बर.
चल
नाही आता ना.
हा बाबा उंबर बोलतो थावराचा ग.
चल उंबर. उंबर तावराला आलाय.
हा बाय.
पाण्यावर उकली त्या लाविले उकल लगे मला लगे.
उग
काय का आता उखड लावला इथं.
अंड्यावर ठेवला इकलची ग कासा उन्या बाईची.
हे बघा घेतली फाट्या.
आई टोप बीप धावून घेऊ दे. पाणी बिनी पिऊन घे. लाल बिल पेटवून घ्या रे पटापट. चला आपल्याही घरचे आहे, घरचे आहे, आपल्याला हाकलायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय आपल्याला?
बोल ना. ए, आता हाकलतील घरची सुन नको गड्या.
अरे वाली.
हा घरच्या आकला ना तू बोलतो घरच्या आकलाला त्यांना सून कुठली येईल मग आकल ते म्हातारे नंतर सांभाळील कोण?
आणलेस ना सून म्हणून सून सून करतो.
मग दर व्हिडिओ घे.
इकडे धर.
त्या कुठे रे?
जरा जरा आकाडी लावायला घेतले भावानी.
कामा बाजे फाट्या लावल्यात.
लाव ना तू.
ही फाट्या लावायला घेतली.
काय फाट्या लावल्यात बघा ना. सरळ लावल्या ते पेटतील का तरी पेटतील. अरे म्हणून या ना कुठे जाऊन दे जाऊन दे आता बोललो असतो घे बुंदारा घे.
ही पण कधी घरात सांगलं तर कधी करील का? पण नाही.
हो नाही.
ते याच्यावाल्या भानगड झाली ती कोणची बायाला माहिती.
काय रे दिसतंय ना काही?
रफिक नानाच्या पोऱ्याची.
दूर मालती का काय दिसतंय ना काही बाई? लय सा
याच्या अशा भानगडी असतात त्याची आठवण कुठून कुठे येते.
मी तुम्हाला व्हिडिओ
लाईट तर लागलेले. वायरमॅन रोहित भांडे जंगादाच्या हाताखाली होता ना तो पहिले.
धर.
<laughs> तो पण थांब रे, थांब थांब, नको तिथं आतरू.
त्या कासा आकार आकार.
कर बंद.
इकडे आतर ना वरती वरती आतर, इथं इथं आतर.
त्या मागला असेल
चौकाचा टॉपान उडन.
कॅमेरा मागला असेल कॅमेरा.
तूने दिल
साला.
राखाडे कुठं पुसला अख्खा कॅमेरा.
तर
कुछ तो बात है.
जाऊ दे जाऊ दे.
वाइड एंगल है.
वाईड अँगल आहे म्हणून त्या राखाडे.
हाँ वाइड एंगल कर.
वाईट अँगल आहे त्यावर मग आता बरं दिसतंय.
<laughs> वो देखो मोहिश मोहिश सेठ का.
घेत नाही जाणं ग पेटवायला ग घेत नाही जाणं ग पेटवायला.
आहा.
घेऊन त्या घालू या.
घाल ना.
बाई मी जाणं ग पेटवीत होते ग बाई मी जाणं ग पेटवीत होते.
झालाचा टेम्परला हातावर लासला होता त्याचा बॉटल.
काय मा माझ्या अख्ख्या गाण्याची वाट लावून टाकली मा बाय.
गाण्याची वाट लावली. आज तू बोललो का यार मध्ये?
गाणी बोला तुम्ही काय?
माझं.
बाया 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 धवलं घालायचं झालं मग ऑर्डर द्यायचा तुला शेऱ्या बारा हल्दी जातात हात धावला घाला त्या पण त्याचा काय तरी आपला त्याचा तिथं ती उलटी सुलटी उपरी सुपरी दाखवली.
झाला ग पेटून झाला ग माझ झाला यो पेटून झाला वालेल पाट्याई लावून ग पाट्याई लावून.
भाव्या आवाज टाकलं बघ दोन.
आवाज टाकला ना डायरेक्ट.
इकडं कोण कोण आवाज टाकताय ग, इकडं कोण कोण आवाज टाकताय बाव्या.
झाली बरं हात कर.
डबल झाले फोन केला, डबल कट केला.
चलो.
कोणी?
कमलाकर.
तेल थोडा यार.
अरे बाजार आहे, उभा आहे.
हा, 20 रुपये किलो वांगी बटाटे काहीतरी चालू होता.
मी निघतच आलो ना.
मग फोन का करतो?
विशालने आवाज पण दिला, कमलेश काका.
हो, त्या बँकेला काय विषय चालू होता?
अरे त्याच्या पप्पाचं नाव रमेश आहे ना, ह्यो रमेश बोलतोय त्याला.
रेमिक्स.
हा, रिमिक्स रिमिक्स काय चाललंय बोलू, माझ्या डोक्याच्या वर तर चाललंय.
डीजे. डीजे.
तो बोला रिमिक्स काका.
झिरो बाय कर ना.
झिरो पाहिजे ना, अंधेरात कालोख दिसताय.
काला दिसताय.
झिरो बायला कालच दिसत. हे बघ डबल त्याच.
उजेर लय कमी आहे ना.
हे बघ, डबल फोन आला.
अरे ते किचनला किचन लागत असेल.
हे बघ.
झिरो पाहिजे ना.
पहिले एवढं लांब.
काय साला पर.
हा.
अक्कलकोटला ना ते सकाळी सकाळीच ना ते दिसत, ते बरोबर दिसत असं दिसत दुपारच्या टायमाला नाही ऊन दिसत, समजलं?
हा, नाही, कोबी घेतले घरचे. हा.
जाऊ आपण, जाऊ अक्कलकोटला.
तेच पत्ता टाकला आता वैभवनी तेल टाकलंय.
तोही एक खाली पारला,
ए वैभ्या,
त्या बाजूस त्या समज नाही, संपलं नाही
तो डबल पारला.
वैभ्या,
त्याला.
तू बाबा चमचाच आणला नाही कोणी गे.
खरेच बाबा गाठला आता हात हात घाल हात.
हा.
कोबी झाडी बोला.
हात घाल. अरे वा, याला चमचा घेऊन याला सांग आता.
फोन लाव रे विकीला.
मागं कोण कोण आहे?
भाजी.
हा, लाईट बीट लावलेलं आहे आपला सगळा झालेला आहे आता. हे बघा, बिना कामाचा काय सगळं दोघं नाही.
अरे माझं झालंय बा.
रोहित भाव्याचा काम झालंय, रोहितचं काम नाही झालं अजून.
बिना कामाचं नाही काय नाही आता.
बसल्या तिथं. इकडे आपला तेल कांदा इकडे घेतलाय.
अग पू बाय पू पू गरीब.
लाभ.
तर मित्रांनो, घेतलाय चिकन बनवायचा मस्त गावठी
ते पण आण पटकन पाणी.
बोललो सकाळी
चिकन घेतलाय पाणी.
टाकायचं पाणी.
आपण आपण आपण
एकवीरला क्रेटा दे तुम्ही आता दिली एकवीरला क्रेटा.
टाक ना.
सरकाव.
टाक टाक अजून.
ए रोहित.
बस बस बस.
टाक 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 जाल. पण बाबा कसा पेटलाय बघ तो. एकच पाटा लावला पण काम कसा 25 डायरेक्ट कामच 25. चला, गावठी चिकन मस्त आहे
हल्लीच्या पोरींचा भरोसा नाही, बिलकुल भरोसा.
दणकावाचे. आणि हा फुल ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब पण करा.
आपला चॅनल आहे.
हे चॅनलचे आपलं सांगत नाही रे, माझ्या मित्र चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा, मी लिंक देतो
शॉर्ट्स घेतले म्हणून.
मी तर अक्का सांगल्या सुन्याचा मागाशा तुला एवढे एवढे डॉलर जमा आले आता.
डिस्क्रिप्शन. मला मोठं कर ना जरा लेका.
किती जमाले डॉलर?
तुम्हाला मोठं करून सांगून फायदाच नाही, तर तुम्हाला मोठं करून काय फायदा?
25,000.
इथे सांगून वय का रे भाव्या?
मला तर कर लेका, मला ऑर्डर देतील लेका.
झालं ना 20,000 जमले ना जमा, 20-25 हजार.
ए
परल रे परल 100%.
अरे एवढे फास्ट काम चालू होतं ना तिथे, धनाधन गर्दी बनत ते.
पारसिक ना,
कुठली आहे?
TJSB ते इथे याच्यावरती आली
Parsik ना, ती पारसिक ना.
पहिल्यांदा ऐकलंय ना.
आपला याच्याकडून जातानी
बोललो DJSP आहे काय?
इथं जातानी कुठं जाते का मधला चौक आपला शुक्रवारच्या बाजारकडे जाते, मधला चौक बाजारातला पेट्रोल पंप आहे तिकडे मध्ये
बकऱ्या पण हागल्यात.
तुम्ही टाकलाय.
अख्खा दिवसातला 1 लाख झाला.
त्या कुंभाराच्या पुढे.
10 होते सकाळी 10.
चौकाजवळ.
अख्खा दिवसातला 1 लाख झाला व्हिडिओला.
हा चालू एटीएम बिटीएमची काय
काय ती सायकल ढकलली म्हणून झाला.
तू अख्खा दिवस त्याच बघत असतो वाटतंय.
प्रोसिजर पण करायला नाही लागत, तो 8 दिवसात येतो.
नाही, 10 होते सकाळी, आता बघली.
काय करता पाठी
हरलाय हरलाय म्हणून तुला तसं वाटतंय. जर जिंकला असता ना तर इथे अख्ख्या ना आता बसवलो ना तर दिला तुम्ही
बाबा
बालिश गेली त्या ब्लॉकवर करू दे यार, ते ब्लॉकवर ते दाखवू नको.
काला आहे ते आहे नाही रे.
तू सांगतो ते चालतंय ब्लॉक मध्ये आमचा.
मग आता जिंकला असता तर कसं चांगला आता?
25 टाइम काय
पहिले का
एवढं वाटलं तर नाही.
काय मारलाय कोणला? त्याला. तो बघ ना, 4 टाइम बोलून दाखवला एकीने.
25 टाइम मारलाय. किती?
मग माझं दुःख कोणाला सांगू मी?
25. किती टाइम? किती टाइम मोया?
काय नाही, 1च्या लीडने हारलो ना तर हारलो नसतो.
काय बोलता?
25.
वाघ आला, हारलो वाघ आला.
12 आणि 25 डबलचे आहे. 12 ना 12 24, अजून एक एक्स्ट्रा होतो ना
25 माझं, 12 त्याचं.
कोण बोलता वाघ?
हे खोटे लावलं सगळं.
कोण बोलता?
बेटा ना.
कवाल घे ना, तोंडा नको दाखवू. हा
हे देख मटन, हे दो हे
मटन आहे का चिकन आहे ते?
थांब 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 थांब, करंट टाकला का?
काय रे काय?
थांब जरा, याच्यात टाकतो.
याला बनवायचे ना, याला बनवायचे ना आता.
आता तुझ्या नावानं रे
टाक परत त्याच्यातच.
ये गावठी कोंबडे का मटन,
ए, इथं लागो
याच्यात टाक, याच्यात टाक सगळा. या सगळा त्यात टाक.
ये गावठी कोंबडे का मटन, इसको रहते दो पाय एक एक डोका.
थांब ना सावकाश, खाली टाकशील.
कौवा बिर्याणी.
हा
लोक येरे त्यांना माहितच नाही.
ओ लॉग हे रे काय करत सांगतात साठी
अरे तुम्ही पण बाली शेतकरी काही करत
वत सगळा,
घे ना, घे ना,
सहा सहा पाय असतात.
वत सगळा, वत ना.
यो बघ
हा पायाचा
काय बाहेरचा कोंबडा
मग
मो याला तीन पाय.
नवीन कोंबडा आलाय. नाही नाही, नवीन शोध लावलाय साप आहे कोंबडा.
मो याला तीन पाय.
झाला आता.
उलटी पिसांचा कोंबडा.
हा?
समजताय ना का
नाही आवाज
ए, काय काय पण नाव घ्या.
काय कांदा बाई यांचा शिजवलेला
यो यो बोलतो भैया, यो आगरी.
तू कोण आहेस? हा मग उपरे सुपरे कारभार आहे नित्ता इष्टी मिटिक हेंडूक मुंडूक लँडूक लँडूक
आला की टाक प्या पण
नुसता सुलटा
नीट ठेव रे. कर बंद. थांब.
टाकली रे.
डबल नाही का टाकली?
अरे पत्रावल्या खपल्या का?
डबल नाही टाकली.
कसं काय रे?
दारूची नशा हिला यच न्यारी वाला सांगा शिजल्यात
ए पत्रावल्या किती होत्या?
तिला भारी
मारी.
मी काय इथे वरती?
आणि बाकरी घेतल्या रोहितनी ढमचक ढिमचक ढमचक टाम टाम टाम.
आणल्या त्या.
ए अर्धी अर्धी भाजी बिजी झाली आपला.
डायरेक्ट ना नदी वाट्याक ना, डायरेक्ट डायरेक्ट नदी वाट्याक ना.
आता वाचला सगळा जेवाला. अरे बा.
आता आम्ही जाणार चिंबोर आहे ना, चिंबोरन जाऊ आता जेवल्यावर.
तो बघ एक खाली बसलाय, त्याला वालीट टाकलाय आम्ही. लगीन झाला नाही म्हणून त्याचा.
लगीन जमलंय ना आता तर एक महिना जापानी लागलाय.
तर आता जेवण बिवून झालंय आपलं, निघतोय आता आपण घरी.
जापानी.
दोन बसले जेवाला.
झोपल्या.
घरी नाही तर मग थांब इथं भाव्या कॅम्प घेऊन ये जा.
टाइम आहे का याला?
काय नाही.
येऊन जाऊन घेतला भाव्या.
मी या टायमाला कधी किती मला किती किती जणांनी सांगितलं ना तरी या टायमाला मी लावणार नाही.
भाव्याजवळ दरवाजा आहे डोरेमॉनचा.
का का कारण सांग बघू एकदा.
अरे आम्ही सांगता लावू नको घरी, चल गप.
या.
चला मग आम्ही आता जातो घरी. जेवण बिवण झालं आमचं, बसलो होतो जरा निवांत, आकाशात बघून जरा बघत होतो ना जरा खूप दिवसात चांदण्या दिसत होते जाम.
चांदण्या जाम दिसत होत्या.
चला मग जातो घरी, भेटू आपण, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. लवकरच येईल तुम्हाला ब्लॉग. आता काय आहे जवळ महाशिवरात्री आली लवकर.
तुला.
चला बाय बाय, गुड नाईट.